नमस्कार मंडळी, स्वागत आहे गर्जतो मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास यांची शिवथरघळ येथे झालेली भेट, त्याचं सविस्तर वर्णन आपण आजच्या भागात जाणून घेणार आहोत. तर मग आज सुरुवात करूया आजच्या भागाला. निमित्त होतं राज्याभिषेक सोहळ्याचं. दस्तूरखुद्द छत्रपती शिवराय हे समर्थ रामदासांना आवर्जून उपस्थित राहण्याकरिता निमंत्रण देण्यासाठी शिवथरघळ या ठिकाणी बाल संभाजीराजे यांच्यासोबत पोहोचले. एकंदरीत या भेटीचं वर्णन कशाप्रकारे असेल ते आपण पुढीलप्रमाणे ऐकू. सरंजाम शिबंदी पाठीशी घेत राजे संभाजीराजांसह शिवथरघळीच्या वाटेला लागले. ओढे पाणंदी पार करताना जातवान घोड्यावर बैठक घातलेल्या संभाजीराजांच्या मनी एकच विचार पुन्हा पुन्हा फेर टाकू लागला. कसे कसे दिसत असतील रामदास समर्थ, सूर्यभक्त, रामसेवक संन्यासी. संन्यासी असून ठिणग्यांसारख्या शब्दांचा प्रपंच ओठात नांदवणारे. केवढ्या मान मानतात मासाहेब त्यांना. लतावेलींनी मेट धरलेली शिवथरची जघळ जवळ आली. उभे रानच कुदणीला पडले असे वाटावे तसा शंखांचा घुमरा आवाज ऐकू येऊ लागला. राजांची आगेवर्दी गेल्याने साक्षात समर्थ शिष्यांचा तांडा पाठीशी घेऊन स्वागतासाठी येत होते. जय जय रघुवीर समर्थ या खड्या बोलामागोमाग समर्थ नजरेला पडताच राजे बोलून गेले, शंभू, खुद्द समर्थच येत आहेत आघाडीचे, उतार व्हा. राजांनी रिकीब सोडली. मोजड्या उतरल्या. चटक्या पावलांनी तरातर पुढे होत त्यांनी समर्थांच्या पायांवर आपले मस्तक ठेवले. राजांच्या टोपावर आपल्या तळहाताचे छत्र धरीत समर्थांनी आशीर्वाद दिला, रामरूप व्हा. राजे बगलेला झाले. पुढे होत संभाजीराजांनी आपले मस्तक देखील समर्थांच्या चरणांवर ठेवले. कमळपाकळीसारख्या त्या चरणांचा स्पर्श संभाजीराजांना जाणवला. विचारांचे भुंगे घुमून उठले. बहुता जन्मांचा शेवट, नरदेह सापडे अवचट. रघुदास व्हा. जपमाळ अंगठ्याखाली तोलत समर्थांनी तळहात संभाजीराजांच्या टोपावर ठेवला. उठून संभाजीराजांनी समर्थांच्या शांत तेजवान मुद्रेवर नजर जोडली. पाऊसधारात निथळलेला नि श्रावणी उन्हात उजळलेला रायगडाचा कातळकडा दिसावा तशी ती मुद्रा होती. निर्धारी, नितळ, शांत, काहीही साठवून घ्यायला राजी नसलेली, चारी पुरुषार्थ जिंकलेली, संन्यासी, गोसावी. बघणाऱ्याला सर्वांगावर कमंडलूतील पाण्याचा शिडकावा होतो आहे असे वाटावे अशी रामरंगी नजर समर्थांनी संभाजीराजांच्यावर जोडली. कपाळीचे भस्मपट्ट किंचित वर घेत ते म्हणाले, तुम्ही युवराज संभाजीराजे.
जी. संभाजीराजांच्या कानातील सौनचौकडा मंद डुलला. रघुकृपा. डोळे मिटते घेत समर्थ पुटपुटले. स्वामींनी पुढे येण्याची तस्दी घेतली. राजे प्रेमभावाने म्हणाले. अवघा मुलूख पाठीशी घेऊन जाणाऱ्यांना पुढं होऊनच पावतं घ्यायला पाहिजे. राजे चला. समर्थांनी घळीच्या रोखाने हात उभारला. दुतर्फा जगदंबेचे भुते घेऊन तो गिरिकुहारात राहणारा रामभक्त चालू लागला. शंखांचे नाद उठले. त्यात राजांच्या सरंजामीतील शिंगाड्याने काढलेली शिंकाची थरथरती ललकारी मिसळली. घळीतील दगडी गुहेत राजांचे बोल घुमले. स्वामींनी रायगडी पाचारण करण्यासाठी आम्ही आलो आहोत. चौथरावजा एका दगडी बैठकीवरच्या व्याघ्रांबावर समर्थ बसले होते. शेजारी कमंडलू, थोपा आणि भगव्या बासनात बांधलेली ग्रंथसंपत्ती होती. पाठीशी पुरुषभर उंचीची उड्डाणी पवित्र्यातील शेंदूरमंडित हनुमंत मूर्ती होती. तिच्याजवळ एक बळकट धनुष्य होते. त्याच्या पायथ्याशी भरल्या बाणांचा भाता होता. समर्थांच्या समोर अंथरलेल्या घोंगडीवर शिवाजीराजे आणि संभाजीराजे पलख मांड्यांची बैठक घेऊन बसले होते. मठाच्या धुनीतील धुराची मंद वळी गुहेत शिरून फिरत होती. डोळे मिटून घेत थोडा वेळ समर्थ हातची जपमाळ ओढीत राहिले. मग गुहेवरची धोंड हटावी तशा त्यांच्या पापण्या उघडल्या. ओठांतून आशय पाझरू लागला. तुमच्या राज्याभिषेकाची सुवार्ता कानी आली आहे राजे. त्याचसाठी क्षणापूर्वी डोळे मिटून आम्ही अयोध्येत जाऊन आलो. रा आम्हाला पाचारण करण्यासाठी तुम्ही येथवर आलात. आम्ही धन्य झालो. शिवबाराजे, आम्ही केव्हाचेच तुमच्यावर छत्र धरले आहे आमच्या तप सामर्थ्याचे. डोंगरदरीत राहणारे आम्ही गोसावी. आम्हाला लौकिकाचे बंध नाहीत. जनलज्जेसाठी लंगोटी आणि उदरपूजेसाठी झोळी आम्ही धारण केली आहे, नाहीतर तो भारच आहे. आम्हाला लौकिकात गुंतवू नका. तुम्हाला साक्षात प्रभू रामचंद्राचा अवतार मानतो आम्ही. आम्ही सांगतो तो राजयोग समचित्त होऊन ध्यानी ठेवा. मनी किंतु न धरता सविध राज्याभिषेक करून घ्या. झाले नाही एवढे थोर कार्य तुम्हास करणे आहे. डोळे मिटीत समर्थ पुन्हा मनापलीकडच्या प्रकाश गुहेत शिरले. जी. घोंगडी थरथरली. समर्थांच्या दाट दाढीमिशांनी मखर धरलेल्या ओठातून शब्दांचा एक एक सूर्य टंकारत फुटू लागला. पितापुत्र कानांचे कमंडलू करून ते रामतीर्थ आपलेसे करू लागले. गुहा मंदिर गाभारा झाली. रामबाण शब्दांनी भरू लागले. आता या रामबाणाचं वर्णन पुढीलप्रमाणे.
जयासी वाटे जीवाचे भय, त्याणे क्षात्रधर्म करू नये. काहीतरी करून उपाय पोट भरावे. नजर करार राखणे, कार्य पाहून खत्तल करणे, तेणे रणशूरांची अंतःकरणे चकित होती. देखोनी व्याघ्राचा चपेटा, मेंढरे पळती नाना वाटा, मस्त तो रेडा मोठा, काय करावा? उदंड मुंडे असावी, सर्वही एकत्र न करावी, वेगळाली कामे द्यावी सावधपणे. मोहरा पेटला अभिमाना, मग तो जीवास पाहेना, मोहरे मिळवून नाना मग चपेटे मारी. अमर्याद फितवे खोर, त्यांचा करावा संहार, शोधिला पाहिजे विचार यथायोग्य. मर्दे तकवा सोडू नये, तेणे प्राप्त होतो जय, कार्यप्रसंग समय ओळखावा. दोन्ही दळे एकवटे, मिसळताती लखलखाटे, युद्ध करावे खनखनाटे सीमा सोडुनिया. देव मात्र उच्छादिला, जित्यापरीस मृत्यू भला, आपला स्वधर्म बुडविला असे समजावे. महाराष्ट्र देश थोडका उरला, राजकारणे लोक शोधिला, अवकाश नाही जेवायाला उदंड कामे. लोक पारखून सोडावे, राजकारणे अभिमान झाडावे, पुन्हा मिळवून घ्यावे दुरील दोरे. देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलूख बडवावा की बुडवावा धर्मसंस्थापनेसाठी. असे म्हणत जय जय रघुवीर समर्थ असे स्वर दुमदुमले. रामानंदी उठून समर्थांनी डोळे उघडले. बैठकीवरून उठून ते पाठीच्या हनुमंत मूर्तीजवळ गेले. खांद्याएवढ्या उंचीचे धनुष्य प्रत्यक्ष त्यांच्या हातसरावाचे होते. समर्थांचे बोल मनावर कोरून घेतलेले राजे युवराज घोंगडीवर खडे झाले होते. राजांसमोर उभे होत समर्थ बैरागी आवाजात म्हणाले, आशीर्वाद आम्ही तुम्हाला दिलेलाच आहे. हा आमचा कोदंड घ्या राजे. तुमच्या अभिषेकाला आमची ही गोसावी भेट. आमच्याकडे देता येण्याजोगे एवढेच आहे आणि या प्रसंगी ते योग्य आहे. घ्या, विजयवंत व्हा. हातातील कोदंड समर्थांनी पुढे केला. राजांच्या पापणीकडा दाटून आल्या. झुकते होत त्यांनी तो रामप्रसाद आदराने हाती घेतला. कोदंड डोळे मिटत कपाळीच्या शिवगंधाला भिडविला. तसाच तो संभाजीराजांच्या देखील हाती दिला. डोळे मिटून घेत तो गोसावी कोदंड कपाळीच्या शिवगंधाला भिडविताना समर्थांचा एक विचार बाणागत संभाजीराजांच्या काळजात रुतून बसला, कधीही न हटण्यासाठी. जयास वाटे जीवाचे भय, त्याणे क्षात्रधर्म करू नये. धनुष्यबाता हाती घेऊन संभाजीराजे समर्थांना काही एक बोलू गेले. पुन्हा थांबले. त्यांनी नजर दिली. बोला, निसंकोच बोला युवराज. समर्थांच्या नजरेतून ती घालमेल सुटली नाही. नाही, आम्ही म्हणणार होतो की, असे म्हणताच संभाजीराजे अडखळले.
सांगा काय आहे? समर्थ हसले. स्वामींनी जसे महाराजसाहेबांचे रूप श्लोकात उभे केले आहे तसे तसे आमच्या माँसाहेबांचे केले तर आमचे कान धन्य होतील. न पाहिलेल्या जिजाऊंच्या आठवणीने समर्थांना कधीतरी बाळपणी पाहिलेल्या आपल्या मातोश्रींची आठवण झाली. निर्धाराने त्यांनी ती परतविली. युवराज, तुम्ही आणि राजे धन्य आहात. प्रतिदिनी ज्यांच्या सहवासात आहात आम्ही त्यांना पाहिले नाही, केवळ ऐकले आहे. आणि पाहिले तरीही त्यांचे रूप आम्ही शब्दात उभे करू शकणार नाही. आम्ही शब्दांचा दासबोध घडविला, पण पण त्यांनी हा समस्तास जिता जागता शिवबोध घडविला आहे. समर्थांनी राजांच्याकडे हात केला. वाल्मिकींनी रामायण रचले, पण त्यांनीही त्यांनाही कौसल्या मातेचे रूप हे गवसलेले नाही. आम्ही ते कसं विसरू? राजांनी झुकून समर्थांच्या चरणांना हात भिडविले. संभाजीराजांनी द्रोणागिरीधारी बलदंड हनुमंत आपल्या नजरेत भरून घेतला. त्या दिवशीचा मुक्काम घळीत टाकून दिवस फुटीला राजे संभाजीराजे रायगडाकडे जायला निघाले. त्यांना पायासोबत द्यायला समर्थ घळीच्या कुंपणापर्यंत आले. निरोपासाठी हात जोडणाऱ्या राजांच्या खांद्यावर जपमाळेचा हात चढवीत समर्थ हे नेहमीपेक्षा वेगळ्या कातऱ्या आवाजात म्हणाले, राजे, एक स्मरणपूर्वक करा. आईसाहेबांना आमचा दंडवत सांगा. आमच्या रूपाने आमचा दासबोध त्यांच्या सेवेला तत्पर आहे हे सांगा. या, रामरूप व्हा. जय जय रघुवीर समर्थ. समर्थांनी डोळे मिटले. त्यांना पाठमोरे झालेल्या संभाजीराजेंचे मन कुठेतरीच जाऊन पोचले होते. एवढं थोरपण जन्माला घालणाऱ्या समर्थ रामदासांच्या आईसाहेब कशा असतील? आमच्या माँसाहेबांसारख्या? कुठे असतील त्या? त्यांनी ऐकला असेल कधी दासबोध? दासबोध केवढा तो अर्थ! सरता संचिताचे शेष, नाही क्षणाचा अवकाश, भरता न भरता निमिष जाणे लागे. तर मित्रांनो, हा होता शिवराय, समर्थ आणि संभाजीराजे यांच्या भेटीचा अत्यंत भक्तिमय असा प्रसंग. यातून जी समर्थांची बोधवचने आपल्याला ऐकावयास मिळाली त्यांनी शिवराय आणि स संभाजीराजे यांचे कान खरोच तृप्त झाले असतील.
तर अशाच प्रकारे सत्य इतिहास आणि आध्यात्मिक गोष्टींची माहिती मिळवण्याकरता सबस्क्राईब करा आपल्या गर्जतो मराठी या यूट्यूब चॅनेलला. धन्यवाद.